महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशन नागपूर शहरात होत असतं आणि दरवर्षी हे अधिवेशन 3 आठवड्यांचं व्हावं अशी अपेक्षा असते. पण यंदाचं हे अधिवेशन हे स्थानिक जे निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्या आचारसंहितेमुळे हे अधिवेशन जे आहे ते 7 दिवसांचं होतं आहे. कारण कुठलीही नवीन घोषणा जी आहे ती या वेळेस करता येणार नाही आहे सरकारला. त्यामुळे हे कुठलंही आव्हान किंवा कुठलंही आमिष दाखवण्यासारखे कोणत्याही आव्हानात्मक गोष्टीला समोर जाऊ शकत नाही. त्यामुळेच हे अधिवेशन जे आहे ते 7 दिवसांचं होणार आहे. पण 7 दिवसात आम्ही पूर्ण 10 दिवसांचं 10 तास काम करून हे पूर्ण काम करू आणि सामान्य जनता किंवा विदर्भातल्या जनतेला पूर्ण न्याय देण्याची ग्वाही जी आहे ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. खरं तर हे यंदाचं जे अधिवेशन आहे, जे आजपासून पूर्ण 7 दिवस चालेल, ते वादळी होण्याचं चे लक्षणं पूर्ण आहे. कारण विपक्षाचा प्रतिपक्षाला कुठलाही नेता अजून दिलेला नाही आहे, तो विषयी आग्रही आहे. शिवाय महाराष्ट्र हे दिवाळखोर झालेलं आहे असे सुद्धा प्रतिपक्षाकडून म्हटलं जात आहे. पण कालच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की तंगी आहे पण महाराष्ट्र अजून दिवाळखोर झालेला नाही आहे. आम्ही पूर्ण ज्या योजना आहेत त्या पूर्ण करू. शिवाय महाराष्ट्रात जे नुकसान झालेले शेतकरी आहेत त्यांना सुद्धा आम्ही त्यांचं जे काही होणार आहे नुकसान किंवा जे दिलेलं आहे ते पूर्ण करू आणि पुढच्या पूर्ण दिवस कामकाज करू आणि हे अधिवेशन पूर्णतः सक्सेस करून दाखवू. या टोटल 18 याचिकांवर पूर्णतः इथे चर्चा होणार आहे आणि 36 जे मोर्चे आहेत ते या वर्षीच्या या 7 दिवसांमध्ये आंदोलन घेऊन येणार आहेत आणि आंदोलनासाठी जवळपास 100 वेगवेगळ्या संघटना आणि संस्था या संपूर्ण महाराष्ट्रातनं नागपुरात येणार आहे आणि त्या धरणे आंदोलन करणार आहे. एकंदरीत हे जे अधिवेशन आहे हे 7 दिवसांचं असलं तरी संपूर्ण महाराष्ट्राचं याकडे लक्ष आहे आणि नक्कीच महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळेच जे मुख्य नेते आहेत ते आता नागपूर शहरात दाखल झालेले आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.